विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मोटरसायकल महारॅली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सम्राट अशोक नवयुवक मित्र मंडळाच्या वतीने भोकरदन शहरातील रमाईनगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून यावेळी महारॅलीला सुरुवात करण्यात आली. ही महारॅली शहरातील विविध भागातून काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. त्याने महारॅलीने सर्व नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या रॅलीमध्ये आमदार संतोष दानवे, माजी नगरसेवक दीपक बोर्डे, युवा सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जोगदंडे, पंचायत समिती सदस्य ऋषिकेश पगारे, विशाल मिसाळ, मंगेश पगारे, विशाल शेजोळ यांच्यासह भोकरदन शहरातील सर्व समाजाचे तरुण सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा.